गटारी अमावस्या स्पेशल रेसिपीजमध्ये मी आज तुम्हाला chicken tandoori कशी बनवायची ते सांगणार आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल चव लागते या तंदुरीची. ओव्हन, ग्रिलर किंवा तंदूर वापरलेलं नाही आहे. इथे मी marination साठी एका बाउलमध्ये एक टीस्पून हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर मी एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे. एक टीस्पून मी इथे धनेपूड घेतलेली आहे. एक टीस्पून मी इथे रेड चिली पावडर घेतलेली आहे. एक टीस्पून काश्मीरी चिली पावडर आणि एक टीस्पून मी इथे चिकन मसाला किंवा गरम मसाला घेतलेला आहे. इथे एक टीस्पून आपल्याला गार्लिक पावडर घ्यायची आहे. एक टीस्पून चाट मसाला घेतलेला आहे. एक टेबलस्पून मी इथे जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे आणि एक टीस्पून मी इथे कॉर्न स्टार्च टाकलेला आहे किंवा कॉर्नफ्लोअरही घेऊ शकता. आणि तुम्ही एक दोन टेबलस्पून आपल्याला ऑइल घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा कप इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. आता आपण चिकनचे पीसेस घेऊया. तुम्ही इथे चिकनचे फक्त लेग पीस घेतले तरी चालतील. हे चिकन लेग क्वार्टर पीसेस मी घेतलेले आहेत. तर यामध्ये मी थोडीशी हळद आणि मीठ टाकलेली आहे आणि आता हे मी व्यवस्थित लावून घेत आहे संपूर्ण चिकन पीसेसला. हळद आणि मीठ टाकल्यामुळे चिकनचं जे काही जंतू वगैरे लागलेले असतात ते व्यवस्थित निघून जातात. आता यामध्ये मी पाणी टाकून हे स्वच्छ धुवून घेत आहे. आपल्याला दोन ते तीन वेळा हे चिकन स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. चिकन स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला सुरीने या चिकनला थोडेसे कट्स मारायचे आहेत. कट्स केल्यामुळे काय होईल, आपण जो marination चा मसाला बनवलेला आहे तो आपल्या चिकन पीसेसमध्ये व्यवस्थित मुरायला मदत होते. तर आता इथे आपण जे marination ची पेस्ट बनवली आहे ती दोन्ही पण पीसला व्यवस्थित अशी लावून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला marination साठी ठेवायचं आहे. ओव्हरनाईट ठेवलं तर तुम्हाला रेफ्रिजरेटरमध्ये ठेवावं लागेल. छान चव येण्यासाठी कमीत कमी एक तास आपण हे marination साठी ठेवून देऊया. आता आपण इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल आपल्याला पॅनला व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं आहे. आता एक तास मी मॅरिनेट केलेलं होतं चिकन, ते आपल्याला आता पॅनवरती हळूवारपणे सोडायचं आहे दोन्ही पण पीसेस.
आणि आता एका साईडने आपल्याला एक पाच मिनिट मंद आचेवरती आपल्याला शिजून घ्यायचं आहे. थोडासा पॅन हलवून आपल्याला तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर आपल्याला दोन्ही चिकन पीसेसच्या साईड्स बदलून घ्यायच्यात आणि आता दुसऱ्या साईडनी पण आपल्याला पाच मिनिट मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. आपल्याला यावर आत्ता झाकण टाकायची गरज नाही आहे. अशा पद्धतीनेच थोडंसं उलटून पालटून आपल्याला व्यवस्थितपणे चिकन शिजू द्यायचं आहे. दो तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचे तोपर्यंत पूर्ण मसाला शिजत नाही. ही पूर्ण प्रोसेस होण्यासाठी जवळपास पंधरा मिनिट लागतात, बारीक फ्लेमवरती आपण जर करत असेल तर. तुम्ही पाहू शकता आता मसाला जो आहे तो पूर्णपणे ड्राय झालेला आहे आणि चिकन आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. तर आता आपल्याला एक महत्त्वाची प्रोसेस करायची ती म्हणजे तंदूर करणे. तर आपल्याला गॅसवरती एक आपण जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती आपण गॅस चालू करून ते दोन्ही पण पीसेस ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. त्या हाय फ्लेमवर आपल्याला roast करायचं आहे. एक दोन मिनिट roast झाल्यानंतर आपल्याला परत साईड चेंज करायची आहे आणि असंच साईड चेंज करत आपल्याला हे जे पीसेस आहेत ते व्यवस्थितपणे roast करून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस केल्यामुळे आपल्याला तंदूर, ग्रिलर, ओव्हन याची गरज भासत नाही. फक्त एवढंच की ही प्रक्रिया करताना खूप जास्त सावधानीने करायला करायला लागेल. तुम्ही पाहू शकता एका साईडनी tandoori व्यवस्थितपणे आपली roast झालेली आहे, आता दुसऱ्या साईडनी पण छान अशी roast होत आहे. अशा प्रकारे आपल्याला जेवढं जेवढं एक पाच ते दहा मिनिटच लागतात, जास्त वेळ लागत नाही. प्रत्येक साईडला पाच मिनिट असे ते दहा मिनिटांमध्ये आपली tandoori रेडी होऊन जाते. तुम्ही नक्की पाहू शकता सोप्यातली सोपी पद्धत वापरून आपण chicken tandoori घरी कशा प्रकारे बनवू शकतो. आपल्याकडे ओव्हन, ग्रिलर किंवा tandoori मेकर नसेल तरीसुद्धा आपल्याला काही फरक पडत नाही. सेम रेस्टॉरंटमध्ये मिळतात तशीच चव लागते. तर यावर फक्त थोडासा लिंबू पिळून थोडासा कांद्याचे स्लाइस देऊन आपण सर्व करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि छान झाली असेल तर कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.